Fast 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 जुड्या, फास्ट जुड्या. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ट्रॅक्टर चालू आहे ना, ट्रॅक्टरची आमच्या बॅटरी झाली खराब, तर त्याला आम्ही ढकलून चालू करतो. कसलं वाजतोय ट्रान्सफॉर्मर? क्या हुआ भाई, तुझे लोड है क्या? बहुत परेशान सा लग रहा है. इथं गहू पेरलाय. अय गाववाले, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. Happy new year. आज 1 जानेवारी आहे, त्यामुळे मी पण इकडे आलो आहे. म्हणलं वॉक 1 जानेवारीपासून नाही, आपण आधी चालू केलेला, काल फक्त आलो नव्हतो, रानात आलेलो वॉक करायला. बाकी हे बघा, रान आपलं कसं ओके झालं आहे. चुनखड दिसते का नाही सगळी ओके म्हणजे? नाही आधी सगळी इथं मुरुम होता, घराची सगळी माती इकडे वर टाकली. आता ही माती बघा कशी त्याला ब्राउनिश आहे ना, चुनखड म्हणतात त्याला. आणि ही वर बघा, वरची काळी दिसते. आता कॅमेऱ्यातनं किती दिसेल माहीत नाही मला, बट एनिवेज कसं काय होतं 2025 तुमचं जर कमेंटमध्ये करून सांगा. माझं जर ठीक होतं, चांगलं झालं 2025. घराला सगळ्यात महत्त्वाचं घराचं काम होतं, घराच्या कामाला सुरुवात झाली. ब्लॉग तर आधीपासूनच करत होतो, बरेच दिवस झालं, पण असं कंटिन्युटी नव्हती. पण 10 नोव्हेंबरपासून आहे ना, जवळजवळ आज बघा आता 1 जानेवारी ना, 44, 44 का 45, आजचा 45 होईल, 45 व्हिडिओ अपलोड केलेत. सो ते पण एक जरा चांगलं झालं 2025. बाकी ठीक आहे, चांगलं आहे, <laughs> काही लय विशेष काय नव्हतं. एवढं घराचं महत्त्वाचं होतं, ते बांधकाम चालू केलं आहे. ट्रॅक्टर चालू आहे ना, ट्रॅक्टरची आमच्या बॅटरी झाली खराब, तर त्याला आम्ही ढकलून चालू करतो. दाखवतो मला. <laughs> झाला चाल.
पण पडला नाहीये.
ए पडून बिडून नको, नाव पण काढू नको.
बाप्पा.
मित्रांनो, तर आम्ही आहे ना आता खूप छान गेम खेळणार आहे. आता गेमचं नाव काय मला माहीत नाही, मी पण अशीच यूट्यूबवर बघितलेली. काय करायचं आहे, हे कप्स असे मांडायचे आणि ह्या कपमध्ये, सॉरी ह्याच्यात काय म्हणतात त्याला, ह्या काय काय म्हणतात ह्याला, गम्याला पातेलं काय म्हणतात, ह्याच्यात हे कप्स टाकायचे. तर आता कप मांडतो आणि तुम्हाला सांगतो. हां जो इकडे तर आमचा आहे ना फुल सेटअप सगळा लागलाय बघा. फुल कप्स ठेवलेत, हे ठेवलंय दोन्ही साईडला. जुई मागणं साईड स्टार्ट करणार आहे का जाई, आता जाई पुढनं स्टार्ट करणार आहे आणि जुई मागणं स्टार्ट करणार आहे. So without any further delay let start. हां थांबा, आता मी म्हणलं की स्टार्ट की स्टार्ट करायचं. 1 2 3 स्टार्ट.
जाऊ लवकर लवकर जुड्या, फास्ट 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 जुड्या, फास्ट जुड्या, फास्ट जुड्या. हा फास्ट, कमॉन कमॉन. अरे जुड्या पळ, संपलंय. थोडस थोडस जुड्या, थोडस, चल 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 जुई, फास्ट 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 जुड्या, come on come on come on come on come on. थोडस, अरे अरे थोडस राहिलं जुड्या, जुड्याचं राहिलं थोडस. जुड्या ये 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 लवकर लवकर. अरे टाक की, सोड की. अरे जुड्या पळ लवकर जुड्या, अरे पळ, अरे जुड्या टाक लवकर. जुड्या, जुड्या जिंकला, ये जुड्या जिंकला. आमचा जुड्या लहान आहे, जुड्या जिंकला.
आता गावात आता तू मला.
ए चला फास्ट परत स्टार्ट. जुड्या ये, मी स्टार्ट म्हणलं की. 1 2 3 स्टार्ट. अरे जुड्या तसंच टाका, ऐसे टाक टाका, ऐसे दगड गेला तर जाऊ दे, टाक गेला तर जाऊ दे, टाक. Come on fast fast fast. दीदी तर हारणार आहे, दीदी दीदी तर हारली, दीदी जिंक रडले. दीदी का ग दीदी का ए कपो दीदी का ग? जुड्या जिंकताय, जुड्या जिंकला, जुड्या जिंकला, ये जुड्या जिंकला, जुड्या जिंकला, जुड्या जिंकला, ये जुड्या जिंकला, येस येस, आमचा जुड्या जिंकला. काय झालं दीदी तुला? होय ग, तिचा गेम पण गेलाय तरी ते आता दीदीचा गेम पण सगळा हे फिनिश करून टाकते. बघा दीदी पाहायला लागेल आणि ते सगळेच भर आता. ये जुई कोण आहे? शेर का बच्चा.
शेर का बच्चा, ओ शेर का बच्चा.
जुड्याचं चाललंय होमवर्क. जुड्याला असं ओढून ओढून आणायला लागते आणि शेजारी झाडू ठेवलाय, ऐकलं नाही की फटका असतो. आता मेडिकलमध्ये थांबलेलो. सुविचार बघा कसला भारी, जबाबदारी खूप परीक्षा घेत असते, निभावते त्यालाच त्रास देते. ATM मध्ये आलो कॅश काढायला आणि खिशात घालते कार्ड शोधायला, तेव्हा लक्षात आलं कार्ड आणलंच नाही, पाकिट असं घरी राहिलेलं आणि बिना पाकिटाचं आलो मी सातारला. तो असं उद्या काढू. <clears throat> आत्ता वाजले 9:30 आणि आज 1 तारीख आहे. ॲक्च्युली सकाळीच गणपती बाप्पांना यायला पाहिजे होतं, पण काही कारण होतं गडबडीत राहिलं ते राहिलं. पोरीनं घेऊन यायचं होतं पण ते पण जमलं नाही. मग आता मी सातारला गेलेलो, येता येता म्हणलं पहिल्यांदा दर्शन घेऊ आणि मग जाऊयात. म्हणजे काय नवीन वर्ष आपण काय पाडव्याचं साजरा करू किंवा इंग्लिश नवीन वर्ष. गणपती बाप्पा कंपल्सरी आलंच पाहिजे. गणपती बाप्पा मोरया. छानसं असं दर्शन झालेलं आहे माझं. बरोबर जरा उशीर आलो, गर्दी बिर्दी काय नाही. बाकी आता सगळे झोपलेत. मासे बघ कसे झोपले ते. ते दोन मासे, तीन मोठे मासे तीन आहेत. हे केलं जुना मासा ऑरेंज कलरचा. काय करते? ओके बघ कासव तिकडेच.
सो चलिए जाके खाना बिना खाते. गणपती बाप्पा मोरया. तर जेवायला बसलोय आणि जुई मला कसं फसवते, फसव बरं जुई. आता जुई बघा कशी फसवते मला. मला चारते का? <laughs> मला चारते म्हणते आणि स्वतःच खाते. का ग जुई असं फसवतात का पप्पांना? हम्म? परत का? हा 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 हा. जुईने मला चारला का? Thank you हा जुईड. <coughs> मित्रांनो, आता वाजले 10:30. मग चालू सातरावरनं जेवलो मस्तपैकी, जुईला घेतलं सोबत आणि आता हा ब्लॉग इथे संपवतो. आवड असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.